देवळाली कॅम्प या ठिकाणी जुन्या बसस्थानकामध्ये ठीक दुपारी 12 वाजता वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रस्ता रोको करत देवळाली कॅम्प परिसरातून रॅली काढत व्यापाऱ्यांना दुकानं बंद करण्याचं आवाहन करण्यात आलं. सकाळपासूनच देवळाली कॅम्प शहरामध्ये व्यापाऱ्यांनी आपली दुकानं बंद ठेवली होती. नवी दिल्ली संसद भवनामध्ये अधिवेशन सुरू असून केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आंबेडकर आंबेडकर म्हणायची आता एक फॅशन झाली आहे, एवढे जर देवाचे नाव घेतले असते तर 7 जन्मांपर्यंत स्वर्ग मिळाला असता. शहा यांच्या याच विधानावर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं शहराध्यक्ष लखन डांगळे यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निषेध व्यक्त करून देवळाली कॅम्प शहर बंद ठेवण्यात आलं. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे देवळाली कॅम्प शहराध्यक्ष लखन डांगळे आणि दिनेश कटारे यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
प्रत्येक वर्षी काही ना काही या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये आंबेडकरी जनतेविरुद्ध षडयंत्र रचलं जातं. त्याचप्रमाणे आज देखील काही दिवसापूर्वी परभणीमध्ये या भर चौकामध्ये असलेलं संविधान एक माते फेरू फोडतो आणि त्याच्या निषेधार्थ आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरते. तर या महाराष्ट्र शासनाच्या वतीने जी यंत्रणा राबवण्यात येते पोलिसांची, पोलीस आपले काम करतात असं म्हणतात, पण पोलिसांना ज्या पद्धतीने त्या लोकांवरती अमानुष पद्धतीने जो अत्याचार केलेला आहे तो आमच्या आंबेडकरी जनतेला सहन झालेला नाही आहे. त्यामुळे त्या एका आमच्या कार्यकर्त्याला, जो शिक्षित कार्यकर्ता आहे, ज्याने LLBच्या तिसऱ्या वर्षाला तो शिकत आहे आणि ज्या पद्धतीने पोलीस त्या कार्यकर्त्याला मारहाण करतात आणि त्याचा खून होतो, त्या खुनाच्या निषेधार्थ आज आम्ही या आंबेडकरी जनता रस्त्यावर उतरलेली आहे. त्याचप्रमाणे ही घटना घडते नाही घडते, कालच्या संसद भवनेमध्ये राज्यसभेमध्ये देशाचे गृहमंत्री, इतके विद्वान मंत्री, ज्यांना काही पूर्वाश्रमी ज्या काही त्यांच्या घटना आहे गुजरातमधल्या, त्यावेळेला त्यांना तडीपार केलेलं होतं. पण EVMचा मुद्दा संपवण्यासाठी, EVMच्या चोरी संपवण्यासाठी ज्या पद्धतीने EVMच्या माध्यमातून हे सरकार या ठिकाणी स्थापित झालं, आज ते कोणाला घाबरत नाहीये. हा संदेश त्यांनी कालच्या भाषणातून दिलेला आहे की जर बाबासाहेब नुसते आंबेडकर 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 म्हणण्याऐवजी जर तुम्ही देवाचं नाव घेतलं असतं तर तुम्हाला 7 जन्मापर्यंत जे तुमचे पाप मिटले असते. पण माझं मोदींना हे छान हे सांगणं आहे की जरी तुम्ही असं स्टेटमेंट दिलेलं असेल, पण ही जनता, ही आंबेडकरी जनता हे सहन करणार नाही. आज जरी तुम्ही EVMच्या माध्यमातून हे देश सरकार हातात घेतलेलं असेल तर ते आम्हाला अमान्य आहे. आम्ही त्यांच्या समस्त देवळाली कॅम्पच्या आंबेडकरी जनतेच्या वतीने, या सर्व सर्व भारतीय नागरिकांच्या वतीने, ज्यांच्या मनामनामध्ये आंबेडकर आहे, ज्यांच्या मनामध्ये त्यांच्या श्वासाश्वासावर देखील ज्यांचा अधिकार आहे, अशा बाबासाहेबांचा जर आम्ही अपमान खपून घेणार नाही, म्हणून आज समस्त जनता आज रस्त्यावर उतरलेली आहे. मी समस्त जनतेच्या वतीने मोदी शहाच्या सरकारचा, गृहमंत्री अमित शहाचा या ठिकाणी निषेध करतो.
पोलिसांनी बाथरूम तोडून त्या महिलाला मारलं. आज माझ्या समाजाच्या लेडीजवर इतकी अवस्था खराब झाली. बीजेपी सरकार फक्त तोंड बघती. आज ज्या मुलाचा सोमनाथचा मर्डर केला तो शिक्षक मुलगा LLB करत होता. आज समाजाचे मुलं शिकायला लागले तर त्यांना जेलमध्ये मारून टाकण्यात आले. आमचं रक्त का उसळतं? याच कारणानं उसळतं. आणि आज अमित शहानी राजीनामा नाही दिला तर या असंच पेटत राहील महाराष्ट्र. मी इथं तमाम समाजाला एकच बोलतो, मी एक समाजाच्या वतीने बोलतो का जे परभणीमध्ये घडलं ते कुठं घडावं नाही म्हणून महाराष्ट्रामध्ये ही दंगल झाली आहे. आणि बीजेपीची एक चाल आहे, EVM विरोधात जर काम करायला लागलं तर आम्हाला दुसऱ्या कामामध्ये व्यस्त करते. आम्ही इकडं बिझी असलो तर आमच्या दुसऱ्या समाजावर हे करते. बाबासाहेबांना दगड फेकायचा कारण एकच झाला का EVM वरचा मुद्दा त्यांनी दुसऱ्या टर्न मारून घेतला. त्यांना हे नकोय, त्यांना फक्त एवढं माहिती आहे का समाजाचा मुलांवर अत्याचार कसे होईल आणि कुठं ते मुलं जेलमध्ये जाऊ. आम्ही जेलमध्ये पण आता जायला तयार आहे. जर मोदींनी राजीनामा नाही दिला, मी परत सांगतो या पोलिसांसमोर आणि न्यूजवाल्यांसमोर सांगतो, मोदींनी जर राजीनामा नाही दिला तर परत ह्या महाराष्ट्रामध्ये आग लागन. एक आंबेडकर जनतेची आणि एक सच्चा कार्यकर्त्याची ही जबानी राहील.
यावेळी दीपक पगारे, कुणाल काळे, दीपक भंडारी, विशाल काळे, राहुल जाधव, मनोज रुपवते, जहांगीर शेख, रोशन गायकवाड, प्रीतम भालेराव, संगीता गांगुर्डे, शालूबाई गायकवाड, लीलाबाई भोळे, ललिता मोरे, कमल पवार, वैभव जाधव, मिलिंद होट यांसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी देवळाली कॅम्प पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पिसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस प्रशासनाकडून देवळाली कॅम्प शहरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला. Bharat Chavan, news today, Deolali camp.